कोल्हापूर येथील ठाकरे गटाचे जिल्हाधिकारी रविकिरण इंगोले यांनी एका मुलाखती दरम्यान गौप्यस्फोट. नमस्कार, मी प्रतीक उकले, तुम्ही पाहत आहात P U Marathi. P U Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. महाराष्ट्रातील सर्वात जुने नाट्यगृह म्हणून केशवराव भोसले नाट्यगृहाकडे पाहिलं जातं. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रेरणेने नऊ ऑक्टोबर एकोणीसशे तेरा साली नाट्यगृहाचं भूमिपूजन व चौदा ऑक्टोबर एकोणीसशे पंधरा रोजी नाट्यगृहाचं मजबूत असं बांधकाम पूर्ण झालं. हे नाट्यगृह उभे करण्यासाठी तब्बल दोन वर्ष लागले आणि किती विचारपूर्वक शाहू महाराजांच्या देखरेखीखाली हे नाट्यगृह उभं राहिलं. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अचानक नाट्यगृहाला आग लागली आणि संपूर्ण कोल्हापूर व कलाकार वर्ग हादरलं. पण त्या आगीमागे एक रहस्य होतं. काही महत्वाची आरक्षित कागदपत्रे नाट्यगृहात सुरक्षित होती आणि त्या कागदपत्राची त्यांना राख करायची होती. त्यामुळे आग लागली गेली असा एक बनाव केला गेला, अशी माहिती रविकिरण इंगोले यांनी केली. खरंच ती आग लागली की लावली गेली ते मित्र हो कमेंटमध्ये नक्की सांगा व आपलं P U Marathi channel subscribe करा, लाईक करा.